माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी मोठी बातमी. खात्यात 1500 रुपयांची रक्कम कधी येणार? चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या चॅनलवर. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील हजारो महिलांची उत्सुकता संपणार आहे, कारण सरकारने महिलांच्या खात्यात थेट 1500 रुपये रक्कम पाठवण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू केली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून ठेकेदारांचे बिले अडकले असल्याने निधी थांबला होता. पण आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला असून हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितले की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच येणार आहे आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी लाभार्थी महिलांनी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. मागील महिन्यात काही महिलांना ई-केवायसी करताना तांत्रिक अडचणी आल्या होत्या, पण आता प्रणाली व्यवस्थित सुरू आहे. खात्यात किती पैसे येणार? या योजनेनुसार राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत डीबीटीद्वारे थेट त्यांच्या खात्यात मिळते. सप्टेंबर महिन्याचा हप्ता 10 ऑक्टोबरपर्यंत जमा झाला होता, पण काहींना अडथळा आल्याने हप्ता थांबला होता. आता 4 नोव्हेंबरपासून पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. महत्त्वाचं, केवायसी नसेल तर पैसे थांबतील. ई-केवायसी पूर्ण करण्याची शेवटची तारीख आहे 18 नोव्हेंबर 2025. ज्या महिलांनी अजूनही ई-केवायसी केलेले नाही, त्यांच्या खात्यात पुढील हप्ता जमा होणार नाही. त्यासाठी पात्र महिलांनी लवकरात लवकर ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन प्रक्रिया पूर्ण करावी. सिनियर सिटीझन महिलांसाठी सल्ला: जर तुमचं वय 60च्या वर असेल आणि ई-केवायसी करता येत नसेल, तर आपल्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजेच सीएससीमध्ये जाऊन मदत घ्या. शासनाची ही योजना तुमच्यासाठीच आहे.